नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे MMAX. तर आपण हेल्थ टिप्स नावाची एक सिरीज सुरू केली आहे. या सिरीजचा आज दुसरा भाग आहे. तर सध्या हिवाळा सुरू आहे आणि आपण हिवाळ्यात उष्ण पदार्थांचा आपल्या आहारामध्ये समावेश करत असतो. तर असे कोणकोणते पदार्थ आहेत ज्यांचा वापर आपण आहारात केल्याने आपल्याला त्याचा फायदा होईल? तर त्यापैकी हुलगे किंवा कुळीथ हा एक कडधान्याचा प्रकार आहे. याचा वापर आपण आहारात नक्कीच करू शकतो. हुलगे किंवा कुळीथ हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय लाभदायक घटक आहे. हुलगे किंवा कुळीथ हे कडधान्य कोकणात जास्त प्रमाणात याचा वापर होतो. हुलगे किंवा कुळीथ हे पित्तनाशक आहे, तसेच हे कफनाशक आहे. संधिवातामध्ये याचा उपयोग होतो. तर आपण बघणार आहोत हुलगे किंवा कुळीथ याचे फायदे काय काय आहेत ते. वजन नियंत्रित ठेवण्यासाठी आपण हुलग्याचा वापर आपल्या आहारात करू शकतो. आपण हुलग्याचं सूप बनवू शकतो किंवा हुलग्याचं पिठलं बनवू शकतो. हुलगे किंवा कुळीथ हे एक नैसर्गिकदृष्ट्या फायबर आणि प्रथिनांनी समृद्ध आहे. या कडधान्यामध्ये फायबर तसेच प्रथिन खूप जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे तुमचे वजन नियंत्रित ठेवण्यासाठी कुळीथाचा वापर आपण करू शकतो. कुळीथ हे आपल्या शरीरात चरबी कमी करण्यासाठी मदत करते. कुळीथच्या सेवनाने तुमची भूक नियंत्रणात राहते, ज्यामुळे वजन कमी होऊ शकते. हिवाळ्यात पहा आपल्याला भूक लागते, अशा वेळेस तुम्ही जेव्हा हुलग्याचं तुम्ही सूप पिऊ शकता. हुलग्याचं तुमच्या आहारात सेवन केल्याने तुमची भूकही नियंत्रित राहू शकते. त्यानंतर मुतखड्यापासून आराम. कुळीथच्या नियमित सेवनाने मुतखड्यापासून आराम मिळतो. पूर्वीच्या काळात पहा दगड फोडण्यासाठी कुळीथच्या सुपाचा उपयोग केला जात होता. कुळीथचं जे सूप होतं त्या दगडावर टाकलं जायचं आणि त्यानंतर दगड फोडायचे. म्हणजेच काय, ह्या कुळीथचा वापर आपण कठीणातलं कठीण पदार्थ तोडण्यासाठी करू शकतो. अशाच या कुळीथचा वापर आपण मुतखड्यासाठी पण करू शकतो. तर कुळीथच्या नियमित सेवनामुळे मुतखड्याचे जे खडे आहेत, किडनी स्टोन म्हणतो, हे किडनी स्टोन चे खडे हळूहळू वितळू लागतील आणि लघवीद्वारे शरीराच्या बाहेर पडतील. तसेच जे काही आपले मूत्रविकार आहेत यासाठी सुद्धा हुलग्याचा वापर आपण करू शकतो.
कुळीथ हे उष्ण असल्याने आपण त्याचा वापर सर्दी, खोकला, ताप अशा छोट्या मोठ्या आजारांवर करू शकतो. हिवाळ्यात तुम्हाला सर्दी, खोकला असं झालं असेल तर आपण याचं गरम सूप पिऊ शकता, त्यामुळे सर्दी खोकल्याला आराम मिळतो. जर शरीरात कफ झाला असेल तर कुळीथचे सूप तुम्ही पिऊ शकता. कुळीथ हे कफनाशक आहे. तसेच सर्दी, ताप असल्यास याचा आपल्याला फायदा होतो आणि आपली पचन शक्ती सुद्धा सुधारते. मधुमेह नियंत्रित ठेवणे. मधुमेहासाठी सुद्धा कुळीथचा वापर आपण करू शकतो. नियमित कुळीथच्या सेवनाने आपला मधुमेह नियंत्रणास आणण्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. तसेच कुळीथचा वापर हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपण करू शकतो. कुळीथच्या वापराने रोगप्रतिकार शक्ती वाढते. तसेच जे हृदयात वाईट कोलेस्ट्रॉल आहे, हे वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्याचे काम सुद्धा कुळीथ करते. ज्या प्रकारे कुळीथचे काही फायदे आहेत तसे काही तोटेही आहेत. जसे की कुळीथ हा उष्ण पदार्थ आहे. जर आपलं शरीर उष्ण असेल तर आपल्याला याचा त्रास, हे जर जास्त प्रमाणात आपण आहारात याचा समावेश केला तर आपल्याला याचा त्रास जाणवू शकतो. त्यामुळे ज्या व्यक्तींचं शरीर उष्ण आहे अशांनी आपल्या आहारात कुळीथचा वापर कमीत कमी करावा. आपण हिवाळ्यात कुळीथचा वापर करू शकतो, पण उन्हाळ्यात कुळीथचा वापर कमी करावा. कुळीथचे तुम्ही सूप करू शकता किंवा पिठलं करू शकता, तुम्ही याची उसळ करू शकता किंवा आमटी करू शकता. अशा प्रकारे वेगवेगळे पदार्थ तुम्ही कुळीथपासून करू शकता. तुम्ही याचं धपाटं करू शकता किंवा थालपीठ करू शकता. जर घरात लहान मुले असतील तर त्यांच्या डब्यासाठी तुम्ही थालपीठ, धपाटं करू शकता. किंवा जर घरच्यांना जर कुळीथ आवडत नसेल तर तुम्ही तुमच्या भाकरीच्या पिठामध्ये कुळीथचं पीठ मिक्स करून त्याच्या भाकरी करू शकता, जेणेकरून तुमच्या आहारात हुलग्याचं पीठ, हुलग्याचा वापर होईल. हुलग्याचा वापर हा तुमच्या हाडांसाठी पण करू शकता तुम्ही. तसेच बेसन पीठ, बेसन पिठामुळे काहींची हाडं दुखतात पहा, सांधेवात ज्यांना आहे ते बेसन पिठाचा वापर करू शकत नाही. अशा वेळी बेसन पिठाला ऑप्शन म्हणून, पर्याय म्हणून तुम्ही कुळिथाच्या पिठाचा वापर करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि आरोग्यासंबंधित माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.